मार्केट बघा रोजच्या प्रमाणे आज पण मार्केटमध्ये नुसती किटरा उडालेली आहेत. हे मासं बघा कसलं आहेत ते, गोबरा मासा बघा, गोबरा. कसं आहेत पापलेट? कसं आहेत पापलेट? कसं आहेत?
पहिला सांग, आंबे आणलेस का नाही?
गावात गेलाय कोण?
का नाही गेलास?
सुट्टी नाही गे.
लोक आवर्जून आंबे खायला जातात, तू इथे काय मावरा?
नाही गे बाबा ना, मा- मावरा खाऊन पोटा भरूची आहे मी.
रेसिपी सांगते, घेऊन जा कशी बनवायची ती.
अरे हे बा- हे रांधूनच दे.
हा, राहून देते तुला, घे. हे बघ, एवन आहे, एवन.
ये वन.
मग घेऊन.
तर मित्रांनो, आपण या हलवा घेतला होता आता फडफडीत मावशीकडनं. व्यवस्थित चांगली पातळ कर, जास्ती जाड जाड नको करू कुठं. Hi, welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर अ, सुप्रभात मित्रमंडळी. आज अ, आयतवार आहे, म्हणजे रविवार. अ, वाजलेत बरोबर साडेआठ आणि आपण आता चाललो आहे मावरे बाजारात. कारण काय, गेल्या हप्त्यातच बोललो होतो मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या चॅनलवर अडीच हजार सबस्क्रायबर कंप्लीट करा आणि आपल्या चॅनलवर फायनली अडीच हजार सबस्क्रायबर झाले आहेत. तुमचा हा प्रेम भरपूर अ, माझ्या मनाला भासला आहे, म्हणजे भरपूर म मस्त वाटतं. तुमचा सगळ्यांचा प्रेम मला असंच भेटत राहून देत. अ, आणि भरपूर चॅनलला पण आपल्या चांगली ग्रोथ होते. तर अ, जातोय मावरा बाजारात मित्रांनो. मावरा घेऊ, बघूया काय मावरा आज अ, असत ता. मस्तपैकी मावरा घेऊया, घरात येऊया आणि मस्तपैकी बनवूया. तर अ, असाच सपोर्ट करा मित्रमंडळी. तर अ, चला मग शेवटपर्यंत ब्लॉग बघा. मार्केट बघा रोजच्या प्रमाणे आज पण मार्केटमध्ये नुसती किटरा उडालेली आहेत. हे मासं बघा कसलं आहेत ते, गोबरा मासा बघा, गोबरा. हा मासा बघ. हे मावशे, नाव ह्याचं ह्याचं नाव काय गे? हा, खजुरा मासा. कसा आहे तो? दोन हजार रुपये. इकडे छोटे पापलेट आहेत, इकडे मुशे आहे, त्या साईडला बोंबील आहेत. त्या साईडला कोळंबी आहे. कोळंबी आहे, पाप कसं आहेत पापलेट? कसं आहेत पापलेट? कसं आहेत?
पहिला सांग, आंबे आणलेस का नाही?
गावात गेलाय कोण?
का नाही गेलास?
सुट्टी नाही गे.
लोक आवर्जून आंबे खायला जातात, तू इथे काय मावरा?
नाही गे बाबा ना, मा- मावरा खाऊन पोटा भरूची आहे. आंबा खाऊ गावात नाही गेले.
मावरा किती जात?
हा, नाही गेले गे. कसं आहे पापलेट? कशी आहेत?
हे बाराशेचे सहा आहेत.
आणि हलवो?
हलवा की बाराशे.
किती? बाराशे बोलून माका हलवलंस तू, जमीन हल्ली माझी.
हा, आता दोन दोन हजारचा बरोबर घेतली जात.
<laughs> इत्यादी जरा मार्केट जरा फिरता असा जरा. काय गे मावशे, काय हणलंस काय आज एवढा मोठा गोबरो?
काय रे बाबा, काय घेते? वेकरू गोबरो गोबरा आहे, वेकरू सांगतात, गोबरा सांगतात.
काय गोबरा आहे ना? काय हा कोणता मासा आहे?
एव्हरेस्ट नापर तांबूशी आहे, वेकरू आहे, गोल आहे, रावस आहे, जिताडा आहे.
रावस मासा बघा मित्रांनो केवढा मोठा रावस. इकडे पापलेट आहेत. गोल खायचा ह्यो गोल, ह्यो खायचा मासा जिताडा.
ही जिताडा आहे, ही गोल आहे.
सुरमई काय आहे
सुरमई नाही, आज सुरमई कमी आहे.
आज? सुरमई खाऊचा मन आहे माझा.
सुरमई नको खाव, जिताडा खा, गोल खा, रावस खा.
जिताडा कधी बनवले नाही पण मी.
रेसिपी सांगते, घेऊन जा कशी बनवायची ती.
<laughs> अरे हे बा, हे रांधूनच दे.
हा रामून देते तुला, घे.
<laughs>
हे बघ, येवन आहे, येवन.
ये वन
मग घेऊन जा.
ये नको रे बाबा.
नवरा
तू काय घेत रे?
घे रे घे, जीवाला खास हा.
हे पापलेटचा वाटा कसा घे?
हे सर्व आठशेला देते.
आठशे रुपये. त्या साईडला मोठा मोठा मच्छी मार्केट आहे, म्हणजे मोठा फिश आहेत. मावशी हलवा कसा घ्या?
बाराशे
बाराशे रुपये एक. बघा हलवा बघा मित्रांनो, बाराशे रुपयेला आहे. हजार रुपयाला मावशी मागताय आहे. नको राहून दे येते.
अरे मामा, ए दादा, व्हिडिओ करतोय, व्हिडिओ तरी काही नाही.
काय आहे मावशी, ही सुरमई कोणाची आहे? कशी आहे ही?
साडेतीन हजारला एक.
साडेतीन हजार. तू काय मस्करी करच्या मूड मध्ये आहेस की काय सकाळी सकाळी? हा <laughs> सांग तरी.
दररोजचा कावरा व्हिडिओ करतोस का दर रविवार? सोळाशेची देते.
सोळाशे रुपयाची मजा वाटत नाही की पण याच्यात सोळाशे रुपये देण्यासारखं वाटत नाही. <laughs> पाप
बीचा याच्याचा व्हिडिओ कॉल खपला तवर गेला. आता बीचा आयला व्हिडिओ कॉल करायला.
काय काय अरे काय पण तू ठेवलंच काय असं दाखव. सुरमई बिरमई खय आहे तुझी?
सुरमई गेली गावाला.
इथं हल हलवा कसा आहे?
आंब कावला गावाला चाललोय, मग सुरमई गेली गावाला.
ह्या हलवा कसा आहे? गेले ना या गावात अजून. तू काहीतरी बोलू नको आहे. कसा आहे?
हे बाराशे
किती बोललेस तू? पंधराशे. तिकडे अकराशे रुपये देव आता तयार आहे ती बघ, ताजो आहे.
हे बा घे आहेत, घे दर
काय नको. हे सहा, हे पापलेटचे सहा कसे आहेत?
पंचवीस.
पंचवीसशे रुपयाने बारा पंधराशे रुपये.
व्हिडिओ कॉल करतोस ना बापले, टन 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 उड्या मारतात.
अगे उडू मारू का धाव्या त्याशिवाय त्यांना समजू नको, लोकांना समजू का ताजे आहेत त्या.
आहे ना.
होय होय, सटकतात पडतात तुझी पापलेट जिवंत ठेवलंच आहेस ना.
ते असं इथे ठेवलं तर आमचं अंगठीन ते पाण्याशी ना, म्हणून ते तसं सपोर्ट मग जिवंतच आहे, फक्तच उच्च जायले नाही का.
अगे जिवंत आहेत त्या, म्हणून ते जरा तडपडतात आहेत. ठेव पडतंय गे मावशी तुझे पापलेटा, जरा घसरट झाल्या तिथं. मरणाची माणसं आहेत रे बबलू आज. गर्दी बघा मित्रांनो, भयानक आहे. साईडला बघा हलवा विलवा किती मोठं आहे ते, मरणाचा मोठा हलवा आहे. हे बघा हलवा बघा, साईज बघा केवढा आहे हलव्याची. या साईडला सुरमई आहे, त्या साईडला त्या साईडला मच्छी वगैरे कटिंग करून भेटते. त्या साईडला भरपूर मोठा मार्केट आहे, भरपूर पब्लिक आली आज. इकडं हलवा बघा केवढा मोठा आहे, पापलेटा बघा. तर मित्रांनो या बघा आपण ताजा फडफडीत मस्तपैकी हलवा घेतला बाबा आज. आणि मार्केट भरपूर तर आहे आणि मच्छी पण आज थोडी महाग आहे. आणि ह्या पण हलवा घेतला बाबा पंधराशे रुपयात. बघूया आता पंधराशे रुपये वसूल होतात काय ना, त्या मावशीकडं आणून गळ्या गळ्यात बांधतोय मी. <laughs> हा पंधराशे वसूल नाही झालं तर तर घेऊया पटापट आणि जाऊ. तर मित्रांनो आपण या हलवा घेतला होता ताजा फडफडीत मावशीकडनं, तर घेऊया आणि जाऊया ताजा पैकी मस्तपैकी कापून घेऊया आणि घराकडे जाऊया. तर घेऊ बघा. काय गे मावशी इलय तुका मासा, तुका मावरा घेऊन इलय, तुझ्यासाठी मावरा आणलंय, आंबा नाही आणलंय.
आंबा नाही का लागलं?
गावात गेले नाही ना त्यामुळं.
गेलो नाही गावात.
नाही नाही कशी तर आधी तू आधी डिसाईड कर हा पहिला. हा तू काय पाचशे पण सांगशी, हा ती पाचशे पण सांगशी. हा तर मित्रांनो हलवा घेतला हो बघा, दणदणीत बकरा आहे बकरा.
हलवा बघ.
आता मावशी सांगूया कापूक मस्तपैकी, कुठं चांगली करा तव्यावर भाजू गावी चांगली. हा जाड नको, चांगली पातळ कुठा कर, रवो चांगलं चिपकू का होते का. <laughs> मित्रांनो इकडं हलवा घेतला बा पंधराशे रुपयाचा. आणि इकडं साराक पण मांदेली घेतलेली आहे. मावशी ही पण साफ करून द्या. मांदेली बघा, सारासाठी मांदेली घेतला वा आणि हलवा घेतला वा. आणि इकडं गर्दी बघा मरणाची आहे, इकडं साफ करणारी सगळी माणसं आहेत, मरणाची गर्दी आहे आज. किती घेतले अशी, किती घेतले अशी सांग.
पातळ बघ. मला नाही बाबा माहित.
हा ही गाबोळी होती की लहानचा तुला कोयता लागत नाही वाटतं आधी का धार लाव गावा.
तुला कापू का बोल.
<laughs> त्याचा मागा देणार होतस ना घे कोयता आणून. हा काय ते काय ते पैसे घे आपले तुझे. ऐतेचा ऐतेचा कोयता गावात कोंबडा कापूक बरा आहे ना. तर घरात आलोय आणि पहिला माहोरा मस्तपैकी साफ करून धुवून घेतला. तर या साईडला आहे आपला हलवा आणि हलव्याची खुटा बघा केवढी मोठी आहेत. या बघा एक हलव्याचा खूट बघा काय एवढा आहे. एक खाल्ले तरी जीवाक समाधान वाटत. तर ही आपल्या हलव्याची खुटा भाजूची आहेत मस्तपैकी तव्यावर. आणि ह्या साईडला बघा मांदिली आहे शंभर रुपयाची. ही आपल्या मांदिलीचा सार करूच आहे. किती पण मच्छीचा सार करा पण मांदिलीचा सार जसा होतो चांगला तसा इतर माशाचा सार चांगला होत नाही. मांदिलीचा सार टेस्ट पण चांगली असते, त्यामुळे मांदिली घेतली आहे. आणि ह्या साईडला हलवा घेतला वाव. आणि चला मस्तपैकी असा मॅग्नेशन करून घेऊया. आणि आज ताई पण आल्या मुंबई गावावरून मुंबईला, कारण काय दोन चार दिवस मीच करत होते आणि मीच खात होते. आणि आता आज ताईच्या हातातून खाऊया. तर मॅग्नेशन करून घेऊया. पहिला टाकला नाही मीठ. आपल्या घ्या हलवा पडला मित्रांनो पंधराशे रुपयाचा. आपण मस्त बाजारातच कापून घेतला, घराकडं साधन नाही एवढा कापूसाठी आहे, त्यामुळे आपण मार्केटमधूनच कापून घेतला. हे खुटाकनी मस्तपैकी लावूया मीठ. तर मीठ लावून घेतला होय का चांगल्यापैकी. आणि आता टाकतोय आपण गावठी अगूळ, जे गावठी कोकणापासून रातांब्यापासून बनलेला जातो तो गावठी अगूळ आहे. थोडा पातळाचा आहे कारण पाणी टाकलाय, जास्त घन ठेवलं नाही आहे. तर या अगूळ मस्तपैकी अगूळ लागला पाहिजे चांगला मच्छीला. मच्छीला टेस्ट पण चांगली येते आणि जो हिवसपणा असतो मच्छीला तो निघून जातो. मस्त रातांब्याचा कोकामाचा आम काय ते काय बोलतात तो अगूळ तो लावून घेऊया. मांदेली काय मॅरिनेशन करायची गरज नाही, डायरेक्ट मसाल्यात टाकली की मस्त हे जाईल ना. ते काय जास्त मॅरिनेशन वगैरे करायची नाही, फक्त ह्यालाच आपल्याला चांगला मसाला लागू व्हावं. खुटा कसले ती बघा मित्रांनो, एक खूट खाल्ले तरी जीवाक समाधान वाटत. खूट बघा केवढा मोठा आहे. चांगल्यापैकी अगूळ लावून घेऊया.
आगूळ लावून झाला आहे आणि आता आपण टाकतो आहे त्याच्यात गावठी हळद. ही बघा गावठी हळद आहे मित्रांनो, गावीच्या हळकुंडापासून लावून दिलेली आहे. माझ्या मम्मीची आई, तिने लावलेली हळकुंडा, तिची हळद वाटलेली आहे आणि त्याच्यापासून बनवलेली हळद आहे. आणि हळदीचा कलर बघा. आणि हा गावठी मालवणी मसाला घरगुती केलेला आहे, लसूण मिरचीचा. हा मसाला चांगला आतमध्ये लागतो आणि याच्याने ह्याचा टेस्ट पण मस्त आहे, बाजारी मसाला नाही हा. ही बघा, ही पूर्ण भरणी भरलेली होती एवढी, तेवढी सगळी खाली गेला मावरा खाऊन खाऊन. <laughs> चांगल्यापैकी लावूया. हळदी कलर बघा मित्रांनो काय आला. थोड्या वेळात बघा माशा कलर कसा येतो बघा मसाल्याचा. काही काही लोक चांगला दिसण्यासाठी कलर वगैरे कलरवाले मसे मसाले वगैरे घेतात आणि लावतात. मस्तपैकी चांगल्यापैकी मसाला लावून घेऊया. मसाला लागतोय कसा मित्रांनो बघा, हा खुटाकनी चांगल्यापैकी कलर बघ कसा आलाय. आणि थोडा वेळ थांबला ना कलरच चेंज होऊन जाईल खुटांचा. फायनली खुटाकनी मसाला लागून झाला आहे. आपण एका <clears throat> थोडा वेळ थांबूया, म्हणजे एक सात आठ मिनटं चांगला मसाला आतमध्ये लागून देत आणि मस्तपैकी कालनाची तयारी करूया. आपल्या मांदिलीचा सार करूचा आहे मस्तपैकी झणझणीत आणि खुटा भाजूच्या तव्यावर असा आपला आजचा मस्तपैकी बेत आहे. तर एका मसाला लागून झालेलाच आहे. आता थोडा वेळ ठेवूया पाच सहा मिनटं ना, चांगला मसाला लागून देत, म्हणजे कशा खाऊ पण चांगली, टेस्ट पण चांगली येते का. तर मित्रांनो पहिले आपण कालनाक फोडणी देणार आहोत आणि कढई पण ठेवला, तेल टाकला, ह्याच्यात टाकला आपण लसूण आणि त्यानंतर टाकणार आहोत हा वाटण जो आपण केलेला आहे ओल्या खोबऱ्याचा, संकेश्वरी मिरची ह्याच्यात, लसूण कांदा टोमॅटो मस्तपैकी टाकलेला आहे, ह्याच्यात थोडीशी हळद टाकली आहे आणि मसाला बनवलेला आहे. मसाला कलर बघा, मसाला कलर बघा कसा मस्तपैकी आला आहे. एका जरा मस्तपैकी तेलात चांगला चरचरूया आणि कड आल्यानंतरला मग मांदेली टाकणार ना, जास्त वेळ लागला नाही आपल्या कालना काय, कालना मस्त येणार आहे बघा. कलर बघा कालना कसला आलाय झणझणीत. ह्याच्यात कमाल करते कुठली संकेश्वरी मिरची या कालनाक.
त्याच्यात आता थोडंसं आपण पाणी टाकूया आणि कड येऊची वाट बघूया. त्यानंतर मांदेली टाकूया. त्याच्यात आपल्याला अजून भरपूर काय नाही टाकायचं आहे, कोकम, थोडंसं मीठ वगैरे, थोडं कड येऊन दे चांगला. तर मित्रांनो कालना उकाळ बघा असला आला आहे मस्तपैकी. आणि आता आपण याच्यात मांदेली टाकून घेऊया. तर टाक मांदेली टाक, थोडी मांदेली टाकून घेऊया याच्यात. आणि याच्यात आपण टाकूया कोकम. चांगल्यापैकी उकळा आला आहे आणि हलकासा मीठ टाकूया. आणि थोड्या वेळात मस्तपैकी आपला कालन मांदिलीचा सार रेडी होईल. बस झाला. साईडला तवा पण ठेवला होता तापशी आणि कुटांका पण दहा पंधरा मिनटं झाली आहेत मॅग्नेशन करून. या साईडला रवा आहे, रव्यामध्ये आपण टाकला लाल मसाला, थोडीशी हळद, मीठ आणि थोडासा तांदळाचा पीठ. तर ही कुटं आता मस्तपैकी या तव्यावर चरचरीत तेलात भाजून घेऊया. कुटांका कलर बघा कसला आला आहे, खूट बघा, ह्या बघा पीस बघा केवढा मोठा आहे. मस्तपैकी तेल टाकून घेऊया. इकडं कालनाक पण आपण मस्तपैकी फोडणी दिलेली आहे, मांदेलीचा सार मस्तपैकी होणार रेडी. आणि आता कोटिंग घेऊया, पहिला पटपट कोटिंग करून घेऊया. कोटिंग चांगली झाली ना तर मावरा भाजता पण चांगला ॲक्च्युली. एक दोन तीन पीस चांगल्यापैकी कोटिंग करून घे. एक दोन पीसच राहतील त्याच्यात, नाही एवढे मोठी आहेत.
दोनच राहतील.
बाबा तापलाय मरणाचा तापलाय रे बाबा तेल. मित्रांनो दोनच कुठं राहतील एवढ्या तव्यावर, दोन दोनच कुठं भाजून घेऊया. आणि तेल तर लय तापला आहे, चरचरला आहे. फटाफट बाकीची पण कुठा घेऊया कोटिंग करून आणि भाजूया मस्तपैकी. कशी चरचरत ती बघा तेलात. तर ह्या कुटाकनी घेऊया मस्तपैकी परतून. झाले असतील ना, खाली भाजले असतील ना, तर घसरणार आहेत. हे बघा मस्तपैकी, वा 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 वा. याचा सुगंध ना घरभर दव म्हणजे पूर्ण घराभर झाला आहे. आणि आपण थोडीशी अजून कुठं घेतला कोटिंग करून मस्त फटाफट घेऊया भाजून.
तर मित्रांनो फायनली आपली ही खुटा मस्तपैकी भाजली आहेत. ही बघा भाजलेत बघा असली मस्तपैकी. ही दोन्ही पण खुटा मस्तपैकी काढून घेऊया. बघा चांगल्यापैकी भाजलेत खुटा. ही तीन राहती जरा बारकी आहेत नाही शेपटाकडची. मित्रांनो शेपटाकडची तीन कुटा रवली आहेत अजून. इकडे बघा भरपूर अजून मच्छी भाजूची आहे. आणि कालन पण आपला झाला आहे, झाला ना हो, कालन पण झाला आहे. आता गॅस बंद करून टाक, याचं काम आपलं झालं आहे मस्तपैकी. ही कुठं आता भाजूची आहेत, फटाफट भाजून घेऊया. आणि दोन कुटा भाजला होई बघा मस्तपैकी, अशी भाजलेत ती बघा चरचरीत. तर बाकीच्यांका कुटिंग करून घेऊच्या. पण आता चांगली कुटा भाजली आहेत आणि हिका पण आता काढून घेऊया. कालन बघा मस्तपैकी झाला रेडी आपला. अजून भरपूर आपल्या कुटा बाजूचे आहेत. ही दोनच राहते वाटता. तर मित्रांनो फायनली मच्छी भाजून झाली आहे आणि आपली हलवा थाली मस्तपैकी झाली आहे रेडी. इकडं बघा भाजलेली खुटा हलव्याची दोन घेतले हो, कारण काय मनाची शांती तर होणारच नाही आहे जोपर्यंत तोंडात जात नाही तोपर्यंत एक घाससुद्धा. आणि इकडं मांदेलीचा सार आहे, सार बघा एक नंबर झाला झकास. इकडं कांदा आहे, लिंबू आहे आणि गावठी तांदळाचा भात. तर आत्ता तर मी तर रेटवतोय, वाजलेत बरोबर सव्वा एक, म्हणजे टायमिंगला आपलं जेवण झालेलं आहे रेडी मस्तपैकी. आणि हलव्याची कुटा बघा मस्त भाजलेत झकासमध्ये. तर बघूया टेस्ट कशी लागली आहे, क झाली आहे ती म्हणजे राहत नाही आता, काय बोलते काय सुधरत नाही आहे. तर झाली आहे ती सांगते तुम. मस्तपैकी आधी पहिला लिंबू घेते पिळून, कांद्यावर पण जरासा मारते आणि या मस्तपैकी सार असं घेते भातावर टाकून. मांदेलीचा सार आहे मस्तपैकी, मांदेलीचा सारा चव वेगळीच असता. तर येवा जेव मित्रांनो, माझ्या तोंडात पाणी सुटले आता, काय राहत नाही. मी घेते जेवण आणि तेच सांगते आधी कशी झाली ती तुमका. तर येवा मित्रांनो जेव जेव घेवा.
हम्म. वा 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 वा, मावरा खाऊची मजाच वेगळी असते मित्रांनो, काय पण म्हणा. हलवा बघते आता खाऊन कसा झालाय ना. हलवा प्रॉपर शिजलाय मस्त आणि रव्याची कोटिंग पण चांगली लागली होती. जबरदस्त, मजा आ गया. आजचा पूर्ण दिवस बनला एवढा भारी झाला आहे हलवा सुद्धा आणि मांजरीचा सार सुद्धा. मजा आ गया भाई, मजा आ गया. जेव्हा तुम्ही सुद्धा खाव आणि एकटाच जेवतोय हो. तर मित्रांनो घेतो जेवण अगोदर आणि त्यानंतरला भेटूया. तर मित्रांनो फायनली जेवण झालो आहे आणि वाजल्यात पण बरोबर पावणे दोन. जरा बसले, मरणाचा गरम होत आहे. तीन तीन फॅन चालू आहेत आणि घाम मरणाचा आलेला आहे. भरपूर गरमी होत आहे. दोन दिवस गा पाऊस लागला, काल पण पाऊस पडला मुंबईमध्ये, तर भरपूर बेफाम ग गरम होत आहे. तर जेवण झाला, मस्त झाले होता मावरा आणि भरपूर रेमटवलं आहे. जेवले आता जरा बसले आहे. तर आपल्या चॅनलवर जसा सपोर्ट तुम्ही आतापर्यंत करताय मित्रांनो, तसा सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला अडीच हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत. भरपूर मेहनत केली आहे आपण आतापर्यंत, या क्षणापर्यंत भरपूर मेहनत केली आहे. आणि तुमचा जो प्रतिसाद मला भेटतोय ना, ते पाहून जरा मला अजून प्रोत्साहन भेटत आहे की अजून अजून व्हिडिओ कराव्या. आणि जसं मला वेळ भेटतोय संडेला, आपली व्हिडिओ हप्त्यातून एकदाच पडते संडेला, नाही तर कधीच आपला चॅनल ग्रोथ झाला असता. त्यामुळे कसं एक हप्ता एक आता व्हिडिओ टाकली सोमवारी की पुढच्या सोमवारीपर्यंत वाट बघावं लागते, कारण का एकच सुट्टी असते संडे, त्यामुळे एकच संडे सुट्टीला ब्लॉग बनवावं लागतो, त्यामुळे कुठं बाहेर पण जाता येत नाही आणि काय नाही. तर तुमचा जसा सपोर्ट आहे तसाच सपोर्ट राहून दे, जेणेकरून मला अजून मोटिवेशन बनेल आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवीन. मे महिन्याला गावी जाता आलं नाही, सुट्टी नाही भेटली कामामुळे. बघूया पंधरा तारीख नंतरला सांगितलं नाही सरांनी जूनच्या सुट्टी घ्यायची, तोपर्यंत कोणी सुट्टी घ्यायची नाही. आंबा नाही खाल्ला तरी चालत, पण दोन डझन आंबे कलमाचे दिला नव्हते, खाल्ले मस्तपैकी, दोन डझन दिला होते मस्तपैकी. तर व्हिडिओ पण मोठा झाला मित्रांनो. आधी हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जसा सपोर्ट करतो तसा सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, जेणेकरून अजून मोटिवेशन येईल. माझं काय चुकलं तर मला नक्की कमेंट्स म्हणून सांगा, जेणेकरून मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ भरपूर मोठा झाला, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत बाय बाय.